बातमी जतमधून. मनुस्मृतीच्या लोकांना गाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. माजी आमदार विक्रमसिंह सावंत अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला लोकशाहीने जे अधिकार दिले आहेत त्याच अधिकाराचा पुरेपूर वापर करत लोकशाही मोडू पाहणाऱ्या मनुस्मृतींच्या लोकांना गाडल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा जतचे माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांनी दिला आहे. परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड, सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या, अमित शहा यांनी राज्यसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वापरलेले अपशब्द या विरोधात सोमवारी सर्वपक्षीय जत शहर बंद आंदोलन तसेच तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी विक्रमसिंह सावंत हे मोर्चा व आंदोलनात सहभागी झाले होते. त्यानंतर झालेल्या सभेत ते बोलत होते. विक्रमसिंह सावंत यांनी गृहमंत्री अमित शहा यांचा जाहीर निषेध करत भाजपवर जोरदार टीकास्त्र सोडले.
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानाचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयीचे जे काही देशाच्या गृहमंत्र्यांनी जे अपशब्द वापरले त्याचा या निमित्तानं मी पहिल्यांदा निषेध करतो. आणि दोन हजार चौदा पासून जे काही हे बीजेपीचं सरकार या देशात, या महाराष्ट्रात आलेलं आहे, त्या माध्यमातून आपल्याला गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळत की एकीकडं चारशे पार म्हणून संविधानाची तोडमोड करायची आणि त्याच्यानंतर जे काही चारशे पार मिळालं नाही म्हणून या देशाच्या परभणीमध्ये इथं जी काही घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेलं संविधान, त्या संविधानाची तोडमोड केली. आणि त्याचबरोबर आपल्याला या गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये बघायला मिळतं की एकीकडं जी भारताची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या संविधानाच्या माध्यमातून ज्या सर्वसामान्य लोकांना मूलभूत हक्क दिले, ते आज तोडमोडीचं काम या बीजेपी सरकारच्या माध्यमातून होत. एकीकडे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या भारताच्या जनतेविषयी जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं, ते न करता आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या बीजेपीच्या माध्यमातून होताना आपल्याला.
एकीकडं आमचे जे सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये असताना मारहाण करून त्यांचा खून करण्यात येतो. एकीकडं एका गावचे सरपंच असलेले देशमुख त्यांना सुद्धा तीन दिवस मारहाण होते आणि मग त्याच्यात त्यांचाही मृत्यू होतोय. आणि एकीकडे आपण बघतोय की आपल्या या देशातल्या महिला कुठेही सुरक्षित असुरक्षित आहेत असं सुद्धा आपल्याला या निमित्तानं बघायला मिळतं. आणि मग या सगळ्या गोष्टी हे सरकार कुठंतरी अपयशी आहे आणि मग अशा या घटनांना समोर आणून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या निमित्तानं ते करतायत. याचा प्रामुख्यानं मी एक सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी या निमित्तानं त्यांचा निषेध करतो. आणि इथून पुढं या येणाऱ्या काळात जी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे त्या लोकशाहीचा पुरेपूर वापर करून या अशा पद्धतीच्या मनुस्मृतीच्या लोकांना आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचे या निमित्तानं या मोर्चाच्या निमित्तानं मी निषेध.